एका जुन्या आडबाजूला पडलेल्या पुस्तकात लिहिलेल्या ओळी आणि त्या ओळींवरून उभं राहिलेलं एक आंदोलन. 1881 साली इंग्रजांनी तयार केलेला एक दस्तऐवज आज शेकडो वर्षांनंतर मराठा आरक्षणाच्या लढ्यात ऐतिहासिक शस्त्र ठरताना दिसतोय. मी बोलतेय kolhapur gazette बद्दल. आता तुम्ही म्हणाल हैदराबाद गॅझेट झालं, satara gazette झालं, पुणे, औंध, सगळ्या गॅझेटवरून राजकीय आणि सामाजिक स्तरावर चर्चा झाली. मग आता या kolhapur gazetteचा मध्येच काय विषय आहे आणि या kolhapur gazetteमध्ये नेमकं काय आहे, या गॅझेटची राज्यभर चर्चा होण्यासारखं यात आहे तरी काय, आणि या सगळ्यात म्हणजे महत्वाचं kolhapur gazetteमुळे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला असं कोणतं बळ मिळणार आहे, सगळं काही सविस्तर सांगते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुद्द्याला हात घालण्याआधी फक्त गॅझेटियर म्हणजे नेमकं काय ते सांगते. तर ब्रिटिशांनी भारतावर राज्य करताना प्रत्येक जिल्ह्याचा, संस्थानाचा आणि प्रांताचा एक सविस्तर अहवाल तयार केलेला. हाच अहवाल म्हणजे गॅझेटियर, ज्यात त्या भागाचा भौगोलिक नकाशा, शेती, नद्या, अर्थव्यवस्था, शिक्षण, लोकसंख्या, धर्म, जाती सगळं काही अगदी बारकाईने लिहिलं जायचं. थोडक्यात सांगायचं तर गॅझेटियर म्हणजे काळाचा एक प्रकारचा आरसाच. Kolhapur संस्थान हे स्वतंत्र असल्यामुळे इंग्रजांनी 1881 मध्ये असंच एक kolhapur gazetteer तयार केलं आणि याच दस्तऐवजात काही अशा ओळी लिहिल्या ज्या आज मराठा समाजाच्या भविष्याला किंवा सध्या सुरू असलेल्या आरक्षणाच्या आंदोलनाला दिशा दाखवू शकतात असं बोललं जातंय. आणि याचं कारण म्हणजे kolhapur gazetteमध्ये लिहिलेली एक ओळ. या गॅझेटमध्ये अगदी स्पष्टपणे लिहिलंय की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत. आता याचा अर्थ काय, तर त्या काळात समाज रचनेत कुणबी आणि मराठा यांच्यात फारसा फरक नव्हता. दोन्ही शेतकरी वर्गातले, दोघेही मातीशी जोडलेले. फक्त एवढंच नाही तर गॅझेटमध्ये आणखी एक महत्वाचा उल्लेख आहे आणि तो म्हणजे मराठा आणि कुणबी यांच्यामध्ये रोटी बेटीचे व्यवहार म्हणजेच विवाह संबंध हे प्रस्थापित होत असत. म्हणजेच इंग्रजांनी नोंदवलेल्या या ओळी सांगतात की कुणबी आणि मराठा हे समाजाकडून जरी वेगळे मानले गेले तरी प्रत्यक्षात ते एकमेकांमध्ये मिसळलेले होते. आता या 1881 सालच्या kolhapur gazetteमध्ये Kolhapurची लोकसंख्या ही साधारण 8 लाख इतकी आहे. त्यात कुणबींची संख्या पाहायची झाली तर ती सुमारे 3 लाख इतकी आहे आणि मराठ्यांची संख्या होती जवळपास 60,000 इतकी. आता विचार करा, 8 लाखांच्या लोकसंख्येत किती मोठा भाग हा शेतकरी समाजाचा म्हणजेच कुणबींचा होता. आज 2011च्या जनगणनेनुसार Kolhapurची लोकसंख्या जवळपास 38 लाख आहे. म्हणजेच 1881 पासून आजपर्यंत लोकसंख्येत जवळपास 5 पट वाढ झाली आहे. आता या प्रचंड प्रमाणात वाढलेल्या समाजाच्या मागण्या, अपेक्षा, संघर्ष हे सुद्धा तितकंच वेगळं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हे गॅझेट आजच्या घडीला चर्चेत आले. आपण पाहतोय की महाराष्ट्रात गेल्या 2 दशकांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे. जरी समाज मोठा असला तरी शैक्षणिक आणि सामाजिक दृष्ट्या मागासलेपणा दाखवण्यासाठी ठोस पुरावे हे नक्कीच आवश्यक आहेत. आरक्षण म्हणजे केवळ राजकीय घोषणाबाजी नाहीये, तर त्यासाठी कायदेशीर पायाभूत आधार सुद्धा तितकाच गरजेचा आहे.
आणि त्याचमुळे या ठिकाणी गॅझेटियरचा उपयोग होतो असं आता बोललं जात आहे. कारण हे दस्तऐवज म्हणजेच गॅझेट हे ब्रिटिश काळातले आहेत आणि अर्थातच त्यामुळे त्यांना ऐतिहासिक पुरावा म्हणून मान्यता मिळतीये. म्हणूनच काही दिवसांपूर्वी राज्य सरकारने हैदराबाद gazetteer लागू केलं. यामुळे मराठवाड्यातील मराठ्यांना फायदा होईल असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. त्यानंतर satara gazetteerवर सुद्धा अभ्यास सुरू आहे. सरकार म्हणतंय एका महिन्यात याबाबत शासन आदेश म्हणजे GR निघेल. एकीकडे हे सगळं सुरू असतानाच आता मराठा आरक्षण अभ्यासकांच्या हातात हे kolhapur gazetteer तिसरं शस्त्र म्हणून आल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर मनोज जरांगे पाटील हे आतापर्यंत एकच मागणी करतायत आणि ती म्हणजे गॅझेटमध्ये ज्यांच्या कुटुंबाच्या नोंदी कुणबी म्हणून सापडतील त्यांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र द्या. कारण कुणबी आधीपासून ओबीसी प्रवर्गात आहेत, त्यामुळे जर मराठ्यांना कुणबी म्हणून मान्यता मिळाली तर ते आपोआप ओबीसी आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात आणि kolhapur gazetteer मधल्या नोंदी सुद्धा याच मागणीला आधार देत आहेत. आता या सगळ्यांचा सरळ सरळ अर्थ जर काढायचं म्हटलं तर जरांगे पाटील यांचा लढा आता फक्त भावनिक किंवा कोणावर आरोप प्रत्यारोप करण्यापुरता न राहता ऐतिहासिक पुराव्याने समर्थित झालाय, हे सत्य आत्ताच्या घडीला कोणीही नाकारू शकत नाही. असो, सध्या या सगळ्या घडामोडींमध्ये kolhapur gazetteerची एंट्री झाल्यामुळे सरकारवरचा दबाव आणखी वाढलाय असं बोललं जात आहे. कारण मराठा आरक्षण हा केवळ सामाजिक प्रश्न नाही तर तो आता राजकीय दृष्ट्याही फार संवेदनशील मुद्दा बनलाय. फडणवीस सरकारने हैदराबाद gazetteer लागू केलं, त्यानंतर शिंदे फडणवीस सरकार satara gazetteerवर सुद्धा काम करताय असं सांगण्यात येत आहे. पण त्याआधीच kolhapur gazette चर्चेत आलं आणि मागे म्हटल्याप्रमाणे आता मराठा समाजाकडे 1-2 नाही तर 3 gazetteer आहेत, हैदराबाद, सातारा आणि kolhapur. त्यामुळे इतिहासाचा हा तिहेरी आधार मराठा समाजाच्या आंदोलनाला नवं वळण देऊ शकतो का हे येणारा काळच ठरवेल. पण 1881 मध्ये इंग्रजांनी जेव्हा हे gazetteer लिहिलं तेव्हा कदाचित त्यांना कल्पनाही नसेल की त्यांच्या शब्दावरून 100हून अधिक वर्षांनंतर एखाद्या समाजाचा स्वतःच्याच भविष्यासाठी लढा हा सुरू होईल. आज त्या जुन्या नोंदींमुळे लाखो तरुणांच्या शिक्षणाचा मार्ग मोकळाही होऊ शकतो, लाखो कुटुंबांच्या भविष्यासाठी नवी दारं उघडू शकतात. पण प्रश्न फक्त एवढाच आहे की सरकार या दस्तऐवजांना कितपत गांभीर्यानं घेतं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सरकार या तिन्ही गॅझेटचा बारकाईनं अभ्यास करून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देईल का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.